तुम्हीही जिंकू शकता या आपल्या मागच्या व्हिडिओनंतर अनेक लोकांनी अनेक प्रकारचे प्रतिसाद आमच्यापर्यंत पाठवले आणि त्यामध्ये काही लोकांचं असं म्हणणं होतं की या व्हिडिओप्रमाणे अनेक व्हिडिओंचा अनेक लोकांना फायदा झालेला आहे, पण आपली माहिती कळवायची कशी याबाबत त्यांना धड माहिती नाहीये. आणि दुसरं म्हणजे त्यांना संकोच वाटतोय की आपण आपली माहिती न मागता कशी काय कळवणार. तर त्या गोष्टीचा खुलासा करण्याकरता म्हणून हा एक छोटासा आणि स्वतंत्र व्हिडिओ मी बनवतो आहे. क कायद्याचा या चॅनलवरच्या कुठल्याही व्हिडिओने आपल्यापैकी कोणालाही काहीही फायदा झाला असेल आणि त्याची माहिती तुम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर ती माहिती तुम्ही अगदी बिनधास्तपणे निसंकोचपणे पोहोचवू शकता. त्यामध्ये उगीच घाबरण्याचं किंवा संकोच करण्याचं काहीही कारण नाही. आत्ता तुम्हाला स्क्रीनवर जो क्रमांक दिसतोय तो आपल्या ऑफिसचा व्हॉट्सॲप क्रमांक आहे. त्या क्रमांकावर तुम्ही तुमची कहाणी, थोडक्यात माहिती, जमलं तर कागदपत्र यापैकी तुम्हाला जे जे काही आमच्यापर्यंत पोहोचवावं असं वाटतं ते अवश्यपणे पोहोचवा. आणि तुम्ही जी माहिती पोचवाल ती सार्वजनिक केली तर चालेल का, किंवा तुमची ओळख गुप्त ठेवून त्याच्यावर आधारित व्हिडिओ केला तर चालेल का, हे सुद्धा कळवा. धन्यवाद.